Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सिकंदर शेखकडून अली इराणी झोळी डावावर चित्तपट. शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या वाढदिवसानिमित्त व्यंकोबा मैदान येथे आयोजित करण्यात आलेल्या कुस्ती मैदानात गंगावेस तालीमचा मल्ल भारत केसरी सिकंदर शेख आणि इराणचा मल्ल अली इराणी यांच्यातील लढतीत सिकंदर शेख यांनी समोरून झोळी डावावर इराणी याला चित्तपट करून मैदान मारले. विशेष म्हणजे या मैदानात तब्बल सहा महाराष्ट्र केसरी मल्लांच्या कुस्त्या पाहण्याची अनोखी संधी या निमित्ताने इचलकरंजी व परिसरातील कुस्तीप्रेमींना मिळाली. यावेळी मान्यवरांच्या उपस्थित केक कापून रवींद्र माने यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. कोल्हापूर जिल्हा व शहर राष्ट्रीय तालीम संघ आणि इचलकरंजी शहर तालीम संघ यांच्या मान्यतेने मैदान घेण्यात आले. सिकंदर शेख व अली इराणी यांच्यातील कुस्ती प्रमुखांच्या उपस्थित लावण्यात आली. दोन्ही कुस्तीपटू सुरुवातीपासून आक्रमक होते. पाचव्या मिनिटाला सिकंदर याने बॅक थ्रोवर इराणी याला उचलून टाकले आणि सिकंदरला विजयी घोषित करण्यात आले. पण उपस्थित प्रेक्षकांनी सिकंदर यांनी खिलाडी वृत्त दाखवत निकाल अमान्य केला आणि परत कुस्ती लावण्यात आली. त्यानंतर अवघ्या सत्तेचाळीस सेकंदात समोरून झोळी डावावर सिकंदर याने इराणी याला पराजित केले. महिला गटात महाराष्ट्र केसरी पैलवान अमृता पुजारी विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन मल्ल ऋतुजा जाधव यांच्या लढतीत समोरून झोळी डावावर अमृताने ऋतुजाला चित्तपट केले. पूजा सासने विरुद्ध सिद्धी पाटील यांच्यात गडमुडशिंगीच्या सिद्धी पाटील विजयी ठरली. उपमहाराष्ट्र केसरी पैलवान किरण भगत विरुद्ध हरियाणाचा मल्ल विकास काला यांच्यातील द्वितीय क्रमांकाच्या लढतीत खडाखडीनंतर घिस्सा डावावर किरण भगत याने कालावाला चित्तपट करून मैदान मारले. महाराष्ट्र केसरी पैलवान बाला रफिक विरुद्ध महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर यांच्यातील तृतीय क्रमांकाच्या कुस्तीत पोकळ घिस्सा डावावर बाला रफिक विजयी ठरल्याचा निकाल दिला गेला. पण सदगीर याने तो अमान्य केल्याने ही कुस्ती पुन्हा लावण्यात आली आणि काही वेळानंतर ती बरोबरीत सोडवण्यात आली. महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान योगेश पवार यांच्यातील चौथ्या क्रमांकाच्या कुस्तीत पोकळ घिस्सा डावावर पृथ्वीराज यांनी योगेशला आसमान दाखविले. पैलवान मनीष कुमार विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान संदीप मोटे यांच्यात मोटे यांनी घुगट घुटना डावावर मनीष कुमारला पराजित केले. महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान श्रीमंत भोसले विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सागर काळबाग यांच्यात काळबाग हा जखमी झाल्याने भोसले याला विजयी घोषित करण्यात आले. या मैदानात एकूण लहान मोठ्या एकशे सोळा कुस्त्या लावण्यात आल्या होत्या. स्वागत व सूत्रसंचालन पैलवान अमृत भोसले यांनी केले. यावेळी पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने, आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, आदिल फरास आदींसह विविध पक्षातील नेते मंडळी उपस्थित होते.
या कुस्ती मैदानाचे सुरेख निवेदन करत ज्योतिराम वाझे, सुकुमार माळी व प्रशांत चव्हाण यांनी रंगत आणली. या कुस्तीसाठी पंचक्रोशीतील जुन्या व नव्या पैलवानांनी पंच म्हणून काम पाहिले. या कुस्त्या पाहण्यासाठी जिल्ह्यातून असंख्य कुस्ती शौकीनांनी उपस्थिती लावली होती. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.